नमस्कार, माझं नाव सुरेखा विजय मुळे. मी राहणार दिवटी सलगरा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. मी घरकाम व टेलरिंग काम करते आणि 2018पासून धोतरकर सरांनी मला प्रशिक्षण दिलं. त्या प्रशिक्षणानंतर मी क्लास घ्यायला चालू केले. त्या क्लासमधून माझं तर इन्कम बरंच झालं, पण मी महिन्याला 15 ते 20 हजार रुपये कमवते आणि 150 ते 200 मुलींना 4 वर्षात मी प्रशिक्षण दिले आणि त्या प्रशिक्षणातून बऱ्याच एकलकोंड्या महिला, विधवा महिला, मुली यांचं प्रशिक्षण घेऊन त्यांच्याही घरातली मी आर्थिक परिस्थिती सुधारली, माझीही सुधारली. आणि उषा ॲपमधून बऱ्याच वेगवेगळ्या डिझाईन्स आणि मेजरमेंट, आपण माप वगैरे कसं घेतो, काय घेतो, बरेच प्रकार मी शिकले. आणि आता डायरेक्ट ब्लाऊजवरती माप न घेता अंगावरचे माप घेऊनसुद्धा आम्ही correct blouse, dress, Punjabi dress तयार करतो.